कॉटन सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यवतमाळमध्ये गेल्या आठवड्यात पावसानं दमदार हजेरी लावली.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
या मुसळधार पावसानंतर शेतकरी कापसाच्या लागवडीसाठीच्या तयारीला लागलेत. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 30,000 हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत. त्यात सर्वाधिक क्षेत्र हे कापसाचं आहे. तसंच हवामान खात्यानं पुन्हा आठवड्यात पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसात 100% लागवड पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच जिल्ह्यामध्ये दरवर्षी 8.5 ते 9 लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली जाते.
यवतमाळ जिल्ह्यात मागील आठवड्याभरात 2 ते 3 दमदार पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकरी राजा आता लागवडीच्या कामाला लागला आहे. मी या बाभुळगाव तालुक्यातील या शेतामध्ये, या शेतात जर पाहिलं तर कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात येते. संपूर्ण जिल्ह्यामध्येच कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात होते. या ठिकाणी पावसाने चांगली दमदार हजेरी लावली आणि त्यामुळेच जिल्ह्यात आता टोबणीच्या कामाला वेग आला आहे. या शेतात जर पाहिलं तर मजुरांकडनं या ठिकाणी टोबणीचं काम चालू आहे. सोयाबीनची असो, तुरीची असो, याची पेरणीसुद्धा होत आहे, कपाशीची लागवड होत आहे. आपल्यासोबत या संपूर्ण संदर्भानं बोलण्यासाठी आहे. दादा, मला एक सांगा, या ठिकाणी आपण जे आता लागवड करतात, काय नेमकी परिस्थिती आहे? पाऊस पडला आहे, काय झाला आहे नेमकं?
2 दिवस आधी साधारणतः चांगला पाऊस झाला, त्याच्यामुळे सर्व शेतकरी आता लावण्याच्या तयारीत म्हणजे खूप मग्न आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड करण्यासाठी सुरुवात केलेली आहे.
उन्हाळ्यात काही मशागत वगैरे काही?
उन्हाळ्यात वखरणी नांगरणी झालेली आहे, त्यानंतर पंजीपोल पटालन ज्याला म्हणतो ते सुद्धा झालेलं आहे. आता जेमतेम आता सारे फाडून पराठीची लागवड 2 दिवस झाले, 60% लोकांनी लागवड केलेली आहे कपाशीची, फक्त सोयाबीन लागवड बाकी राहिली.
पावसाची कशी काय दमदार हजेरी होती?
पाऊस चांगला झाला म्हणजे पराठी लावण्यास योग्य झाला. फक्त आपल्याला सोयाबीन थोडंसं अजून अपेक्षा आहे की पाणी चांगला जर झाला 1-2 तर सोयाबीन नंतर लावावं लागेल, कारण सोयाबीन पेरणी लायक पाऊस नाही आहे.
किती एकरात कपाशीची लागवड करता आपण?
8 एकर ची जवळपास झाल्यातच आहे आता, हे आज उरकून जाते. 8 एकर आजच्यानं होऊन जाते कॉटन लागवड.
काय अपेक्षा आहेत निसर्गाकडनं आपल्या यावर्षी?
निसर्गाकडून एवढीच अपेक्षा आहे की गेल्या वर्षी बा खूप निसर्गानं आम्हाला म्हणजे खूपच चाट दिली. सोंगाच्या वेळेस पाणी, त्यानंतर माल काढायच्या वेळेस पाणी, म्हणजे खूपच हे दिले. असं साल यावर्षी पडू नये अपेक्षा एवढीच आहे निसर्ग राजाकडून की यावर्षी बा चांगली पद्धतीने शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याच्या घरी आला पाहिजे, त्याचं उत्पन्न साधलं पाहिजे, पेरणी साधली पाहिजे, चांगल्या पद्धतीनं त्याचं उत्पन्न त्याच्या घरी आलं पाहिजे.
निश्चितच आपण जर पाहिलं तर जिल्ह्यात 8.5 लाख हेक्टरवरती कपाशीची लागवड होते आणि त्यातील 30% पेरण्या ह्या जिल्ह्यातील आटोपल्या आहेत आणि आता पुन्हा दमदार पाऊस आला तर येत्या 8 दिवसात 100% पेरणी पूर्ण होणार आहे. सोबतच कृषी विभागाने सुद्धा आवाहन केलं आहे की पेरणी योग्य पाऊस आला नाही तोपर्यंत पेरणी करू नये असं आवाहन सुद्धा केलं आहे. पण मात्र यवतमाळ जिल्ह्यातील काही भागामध्ये चांगल्या दमदार पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी राजा आता लागवडीच्या कामाला लागला आहे. Nilesh Palke, ABP Majha, Babulgaon, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.